अगं बाई होच की. अगं बाई होच, मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हा बोल ग, काय?
हॅलो, अगं किती वेळ लावलास उचलायला?
अगं सकाळची गडबड, बोल बोल.
ऐक ना, ऐक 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 ऐक, माझ्याकडे एक घाणेरडी पाल आलीये.
पाल?
आता मी सकाळी उठले ना तर सरकन माझ्या समोरून गेली आणि फ्रीजच्या खाली घुसलीये. मला काही सुचतच नाही, एवढी घाणेरडी पांढरी ठुंपी आहे.
मग तू का हळू बोलतीयस? पाल घाबरेल म्हणून?
अगं जोरात बोलले आणि ती पटकन बाहेर आली तर?
आ?
पण मी काय करू ते सांग ना आता.
आता काय, झाडू घे आणि धाव तिच्या मागे, पळव तिला, किंवा त्या ठाकठोक कर कुठेतरी, हुश हुश कर. तू पेस्ट कंट्रोल करून घेतलेस का? ते कर आधी. तुझ्याकडे नंबर आहे का? नाही तर मी देते तुला.
आली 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 आली, बाय बाय बाय, आली.
अगं अगं रुजुत हिचा. हा बोल.
ऐक ना ऐक ना, तुला एक फोटो पाठवलाय फोनवर, लगेच चेक कर ना.
एक
कशी वाटते का साडी?
छान छान, मस्त मस्त दिसते साडी.
माझ्या सासूबाई जरा म्हणाल्या की रंग गडद वाटतोय. आता त्यांच्या वयासाठी हा रंग गडद आहे, पण आपण नेसायला काय हरकत आहे, हो की नाही? असंच करतात ग माझ्या सासूबाई, काहीतरी छान नेसलं ना मला टोमणा मारलाच, म्हणून मी.
ऐक ना रुजुता, मी जरा गडबडीत आहे, मला आता लगेच बाहेर पडायचं आहे एका कामासाठी. मी तुला नंतर फोन केला तर चालेल का?
ओके ठीक आहे, मी करते नंतर.
हा काय ग?
ऐक ना ऐक ना, आता काय झालं माहितीये, सोनूनी तुरीच्या डाळीच्या ऐवजी चण्याची डाळ लावली कुकरला. अगं काय झालंय, सध्या आमच्याकडे ना रोज कुकिंग क्लासेस चालू आहेत. मी सोनूला बजावून सांगितलंय रोज एक डिश तरी करायचीच करायची. तर हिनी वरण करताना चण्याची डाळ लावली. तरीच मी म्हंटल एवढा वेळ का लागला शिजायला, आणि आता बघतीये तर चण्याची डाळ अर्धवट शिजलीये आणि भरपूर आहे ग. काय करू मी त्याचं?
रुजुता ऐक, मी जस्ट बाहेर निघते आहे. मग निघता निघता फोनवर बोलत बसले ना की मग मला विसरायला होतात गोष्टी, गोंधळ होतो डोक्यात. हा, मी तुझ्याशी खरंच नंतर बोलते शांतपणे.
बरं बरं ठीक आहे, मी करते नंतर.
ओके चल, बाय बाय.
हॅलो, आज ना मी 2 लिटर दूध घेतलंय, पिंट्याला खीर आवडते ना म्हणून. हॅलो, हा कुठला ऋतू आहे ग मुग्धा? मला सांग, आपल्या लहानपणी 7 जूनला पाऊस पडायचा की नाही? आता मला असं वाटतं ना, पावसाला सुद्धा लेट मार्क द्यायला हवा. <laughs> हॅलो, ऐक ना ऐक ना, काल माझ्या स्वप्नात तू आली होतीस आणि तू काय होतीस माहितीये? बटाटा, आणि मी तुला तळत होते. <laughs> हॅलो, ऐक ना ऐक ना, आजचा एपिसोड बघितलास हुशार बायका आणि ढनवरेचा? काहीही दाखवतात ग, काहीही. हॅलो, अगो हा स्कूटरवरनं पडले आणि पाय मुरगळला गो. हॅलो, ऐक ना, आता मी सामान मागवलं तर A1 वाल्यांनी उडदाची डाळ पाठवलीच नाहीये.
मग मी काय करू?
हा काय ग, बरी आहेस ना?
नाही, मी ठणठणीत आहे, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय रुजुता.
काय? काहीही काय?
हो खरंच अगं, तुला ना सवय लागलीये की आपल्या घरात घडणारी, आपल्या आयुष्यात घडणारी बारीक सारीक गोष्ट सुद्धा दुसऱ्यांना सांगायची. त्याच्यासाठी त्यात मीठ मसाला घालायचा, थोडंसं ड्रमॅटाईज करायचं, त्याशिवाय तुला मजाच येत नाही. मग माझ्या आयुष्यात काय झालं, माझ्या घरात काय चाललंय, माझ्या बेडरूम मध्ये काय चाललंय, माझी सासूच अशी आहे, माझ्या मुलांनी हे केलं, प्रत्येक गोष्ट म्हणजे काय ब्रेकिंग न्यूज आहे का घाईघाईनी लगेच फोन उचलून दुसऱ्यांना सांगायला? पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तू काम करत असताना तो फोन पलीकडच्या खोलीमध्ये ठेवत जा. नाही, मैत्रिणींशी बोलावं, सगळ्यांनाच आवडतं मैत्रिणींशी बोलायला, आणि गंभीर काहीतरी असलं तर बोललंच पाहिजे, पण तो सारखा फोन कानाला चिकटलेला असतो तुझ्या, ते बंद कर, कळतंय का?
ओके. हम्म.
हॅलो, अगं फोन ठेवून काय दिलास? चिडलीस का? ऐक ना, मी जेन्युनली सांगते रुजुता, हे जरा जास्त होतंय तुझं.
कळलंय ग, खरंच कळलंय. म्हणजे माझं मलाही जाणवत होतं की माझं चुकतंय, पण तू सांगितलंस ना ते बरं झालं.
हा म्हणजे चिडली नाहीयेस ना? मी काळजीपोटी बोलतेय ग. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या बरोबर शेअर केलीच पाहिजे असं काही नाहीये, एवढं आपलं आयुष्य सार्वजनिक करू नये, कळलं का?
अगं बाई, होच की.
भेटू नंतर, बाय.
हॅलो, ऐक ना.
आता काय, हे असं सारखं फोनला चिकटलेलं आणि सतत तुम्हाला फोन करून भंडावून सोडणार कोणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि तुम्ही आमचे व्हिडिओज लाईक करताय, तुमची मतं मांडताय, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.
Bye.